नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल प्रियाज फॅशन वर्ल्डमध्ये आणि अजून एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची चांगली अशी सुरुवात झाली आहे. मी मस्त मजेत आहे. तुम्ही कशा आहात हे कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही खूप छान छान कमेंट करता, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला खरंच खूप भारी वाटतं. कारण की म्हणजे कमेंट वाचून इतकं भारी वाटतं ना की माझ्यासाठी कोणीतरी इतक्या छान छान कमेंट करतंय ना, काळजी घ्या वगैरे, म्हणजे खूप भारी कमेंट असतात ना, तर तेच पाहून खूप छान वाटतं. त्यामुळं मी म्हणजे असं वाटतं की मीच नाही करा व्हिडिओ. आणि व्हिडिओच्या मध्ये मध्ये जो आवाज येतोय ना, तर तो हे इथं बघा काय करतोय. हे सगळे जे खेळणे आहेत ना, त्यांनी वरून आत्ता खाली फेकले तर सगळे. आता झोपायचे तर हे इतके नाटकं चालू इथं, फक्त तिथं बसायचं, सगळे खाली फेकायचे, नाही तर मग हे सगळे खेळणे घ्यायचे आणि दरवाजातून बाहेर फेकून द्यायचे. एक तर मला खाली वाकायचं नाही, त्यामुळे बळबळ ते वरती उचलावं लागतात मला. आणि हे असं दिवसभर चालू असतं. मी भरून ठेवायचे बळच एका कोपऱ्यात, त्याने ते फक्त काढायचे, खेळत तर अजिबात नाही येतो, फक्त फेकायचे, इथून फेकायचे तिथं, तिथून फेकायचे तिथं. आणि मी जर म्हणताना तर मी त्याला एक पण खेळणी घरी घेतलेली नाही आत्तापर्यंत. एक दोनच खेळण्या फक्त घरी घेतलेल्या असतात, बाकी सगळ्या त्याला खेळण्या अशाच यानं म्हणजे नाही का कोणी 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 गिफ्ट दिलेल्या आहेत. आणि हा खेळण्या एक पण खेळत नाही, हा अशा फक्त उचलून फेकितो उचलून फेकितो आणि तेच आमचं खेळण्या खेळणं असतं. तर मग मला तेच कंटाळा येतो, त्याचे सगळे पार्ट वेगवेगळे करतो तो, आणि ते एक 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 पार्ट कुठं पडलेला उचलून घ्या, ते परत ठेवा, हे सगळं. आता हे पा किती म्हणजे आता तिथून उचललंय परत मग इकडं चाललंय, इकडं नेऊन येणे, सगळ्या खेळण्या पाडून दिल्यात. म्हणजे कंटिन्यू एवढं चालू असतं, खेळायचं तर काहीच नाही, फक्त इथं लापट तिथं, तिथं लापट तिथं. मग मला हे सगळं आता उचलायचं आणि त्यात एक आरसा पण येतो, तो पण फेकतो तो, आणि तो जर फुटला तर काय करायचं. आणि घेतल्यावर इतका राग येतो ना, डायरेक्ट भिंतीला टक्कर देतो. तर चला आता आधी याचा पसारा आवरते, नंतर तुमच्यासोबत बोलते. तर हे ब्लाऊज आहे, म्हणजे हा ब्लाऊजचा पीस आहे जो की आत्ताची सध्याची ट्रेंडिंग साडी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं. त्याला अस्तर नव्हतं, मग मला साहेबांना सकाळी आणून दिला अस्तर फॉल, दोन्ही पण साडीला मॅचिंग. आणि सध्याची ट्रेंडिंग साडी आहे, त्यामुळं मग तिला भरपूर असं मॅचिंगच लागत होतं, त्यामुळं घेऊन आली. आणि आता हिची डिझायनर स्लीव्ज शिवायची आणि आत्ता सध्याची ट्रेंडिंग स्लीव्ज आहे डिझायनर, तर ती शिवायची आहे. पण आता याच्यासोबत प्रॉब्लेम काय झाला, ही लेस आहे ना खूप छोटी आली आहे आणि आता हिला कसं ॲडजस्ट करायचं हे मी तुम्हाला ब्लाऊज शिवताना किंवा शिवल्यानंतर नक्कीच दाखवेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ही डिझायनर लेस ही कशी लावते काय हे सगळं मी तुम्हाला दाखवेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी याची कटिंग करते, पहिलं तर याला झोपी लावते आणि नंतर हे सगळं काम करते. पण त्याआधी मी गाऊनवरती आहे, तर मला गाऊन चेंज करायचा आहे आणि साडी घालायची किंवा ड्रेस घालायचा आहे. तर शक्यतो तरी मी सध्या साडीच घालते, कारण की घरी कंटिन्यू कोणी ना कोणी पाहुणे वगैरे मलाच भेटायला येतात, मग आपण ड्रेसवर किंवा असं तसं थोडंसं मला तरी कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून मग मी साडीच घालते, कारण कोणी आलं तरी मग साडीवरती होऊन जातं. आणि साडी कसं म्हणजे किचनवर खराब वगैरे झाली तरी पण काही एवढं दिसून येत नाही, त्यामुळं मी तरी साडीच घालते, कारण की दिवसभर याचं खाणं हे ते सगळं म्हणजे इकडं हातपूस तिकडे हे ते हे कंटिन्यू चालू असतं. तर त्यामुळं मग सध्या तरी मी साडीवरच दिसणार आहे तुम्हाला थोडे दिवस, नंतर मग ड्रेसवरती दिसेल, कारण की सध्या मी बाहेर पण कुठं जात नाही आहे, घरातच असते. त्यामुळे मग शक्यतो तरी साडीच घालते. दिवसभर मला असं गाऊनवर राहायला पण आवडत नाही, पण घरातलं काम वगैरे आवरूस तर मग थोडा वेळ बरं पडतं, कारण की मग सकाळच्या गडबडीत स्वतःच आवरत बसलं ना तर मग सगळ्या कामांना उशीर होतो. रोज म्हणते मी सो सकाळचं रुटीन दाखवल दाखवल, पण नाही शक्य होत, कारण की सगळ्यांना जायची गडबड असते. परत मग मला पण असं वाटतं घरातलं पटपट एकदा काम आवरलं ना मग मी पण फ्री होते, कारण की मग घरात पसरा असला ना किचनवर म्हणा किंवा म्हणजे कपडे हे ते सगळं झाडून पुसून घ्यायचं जर नाही ना झालं तर मग खूप चिडचिड होते आणि मग खूप उशीर झाल्यानंतर खूप जास्त कामाचा कंटाळा येतो. याला पण झोप येते, त्याला भूक लागते, त्यामुळे मी सकाळी नाही व्हिडिओ शूट करत. पण नक्कीच तुम्हाला जर आवडेल माझं सकाळचं रुटीन पाहायला तर मी नक्कीच शेअर करेल. तर चला मग आता याचा उद्योग चालला आहे काही ना काही, तर याला झोपी लावते आणि नंतर त्या ब्लाऊजच्या मागं लागते. पहिले तर साडी घालून घेते आणि नंतर भेटू आपण. तर परवा दिवशी भैया माझा भाऊ गावाकडे गेला होता, तर तो इथंच आमच्यापाशी असतो, तर तो हे सगळं सामान घेऊन आला होता, मम्मीनं पाठवलं होतं. आणि हे सगळं घरचं आहे, म्हणजे रानातलं आहे. हा भोपळा आणला होता, यात आळूचे पानं दिले होते, परत हे दूध, घरचं दूध, परत याच्यात त्यांनी म्हणजे तिकडे ना पाऊस जास्त चालू आहे त्यामुळे ना हे होत नाही, पाऊस असल्यामुळे ना दूध डेअरीला जात नाही आहे, नदीवरून पाणी खूप आहे ना, त्यामुळं मग त्यांना त्यांनी घरी खावा बनवला होता. तसे ते नाही बनवत, दोघंच असतात त्यामुळं, पण इकडे यायचं होतं त्यामुळं मग आमच्यासाठी असा बनवून दिला होता, घरचा खावा घरी बनवला होता. तर याचे मी गुलाबजामुन करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. इथं दूध तापायला ठेवले, आता हे पण दूध तापायचं आहे तापायचे. आणि परत इथं बघू शकता ही एक चक्की आहे जी की उपवासाला दिली होती, अजून पण खूप जास्त होत्या म्हणली, पण यामुळे देता नाही आल्या, कारण की त्याला म्हणजे पाऊस असल्यामुळे खूप जास्त लांबून यावं लागतं, मग त्यामुळे तिला चक्क्या तेवढ्या देता नाही आल्या, त्यामुळे मग एकच दिली, व जास्त वजन होत होतं म्हणून. तर चला आता दाखवते पुढे. तर इथं मी तेच गावाकडून आलेलं सगळं सामान वगैरे व्यवस्थित असं ठेवत होते. दूध वगैरे तापायला ठेवलं, त्यानंतर बाकीचं सामान जे होतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आजच्या दिवसात नंतर काही शूट केलं नाही, कारण की कधी कधी ना पोरं इतके त्रास देतात ना, म्हणजे आरेश इतका सगळे बाहेरचे मुलं वगैरे त्याचे मित्र वगैरे गोळा करून घेतो आणि मग त्यांच्यावरच लक्ष देण्यात दिवस जातो, कारण की मग तो एकदा खेळायलाही झाला का मग मला काहीच काम करता येत नाही, म्हणजे धड किचनमधलं पण होत नाही, ब्लाऊजचं पण होत नाही आणि शूटचं पण होत नाही, कारण की पोरं इतके गोंधळ घालतात ना की बास. आणि तो जर एकटा असला ना तर मग कंटिन्यू त्याचं असतं की मलाच मोबाईल दे, मलाच दे, तू नको बघू, असं चालतं. त्याला आता कळतं जास्त, त्यामुळं मग तो मला मोबाईल इतकासा बघून देत नाही, त्याचं लगेच त्याचं लगेच यूट्यूबमध्ये त्याचेच व्हिडिओ त्याला बघायचे असतात, त्यामुळे मग इथून पुढचं काही शूट करता आलं नाही, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. पण आजच्यासाठी एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. भेटू परत एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.